नमस्कार मंडळी, आज आपण घेतला आहे रवा. आता रव्याचा कुठला पदार्थ करणार आहेत बघू. मोहरी घेतली, कढीपत्ता घेतला, मिरची घेतली, कांदे घेतले, टॅमॅटो घेतले, शेंगदाणे घेतले, मीठ घेतलं, कोथिंबीर घेतली, हे सगळ्या वस्तू घेतल्या. आपण काय करणार आहोत तर चला बघा. एक पॅन ठेवला गॅसवर, त्यात रवा टाकला. रवा चांगला आपण भाजून घेऊया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. तर हा छान भाजून घेऊया. थोडासा तांबूस रंग येऊपर्यंत भाजायचा मस्त. आणि हा भाजल्यानंतर बाजूला ठेवूयात आणि पॅनमध्ये तेल टाकू. तेल गरम झालं की त्यात टाकायची मोहरी. पॅनमध्ये मोहरी तडतडली की मग त्यात टाकायचं आहे आपल्याला. छान तडतडू द्या, त्याच्यात जिभेखाली दाताखाली आले की छान मोहरीची चव येते. त्यानंतर टाका मिरची. मिरची कट करून घेतलेली आहे बारीक आणि ती टाकायची. ती चांगली भाजू द्यायची. अशा प्रकारे भाजल्यानंतर, तेलात भाजल्यानंतर टाका कढीपत्ता. कढीपत्ता चांगला परत परतू घ्यायचं सगळं हे आणि सगळ्या वस्तूंची छान चव येते ह्या पदार्थामध्ये. चला हा कोणता पदार्थ आहे आपण बघूया. हे सगळं भाजल्यानंतर त्यात टाकूयात कांदा. कांदा टाकल्यानंतर चांगला परतून घ्यायचा, लाल तांबूस असा रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचा. त्यात टाकायचे शेंगदाणे. शेंगदाणे देखील छान त्या कांद्यामध्ये परतू परतू घ्यायचे, मस्त परतू परतू घ्यायचे आणि ते भाजले गेले पाहिजे पूर्ण त्या तेलामध्ये आणि कांद्याबरोबर असे सगळे मिक्स झाले पाहिजे. शेंगदाणे भाजल्यानंतर त्यात टाकूया टमाटे. टमाट्याचे काप केले आहे आणि आपण ते टाकलं आहे. हे सगळं परतून घ्यायचं, सगळं एकजीव झालं पाहिजे आणि सगळं छान प्रकारे भाजलं गेलं पाहिजे. वा, खूप सुंदर वास येतो याचा, खूप सुंदर वास येतो. त्यात टाकायचं आहे मीठ. मीठ टाकलं, सगळं परतून एकजीव परतून घेतलं की त्याचा वास खूप सुंदर येतो आणि चवीला देखील एवढं सगळं त्याच्यात टाकल्यामुळे चव देखील त्या पदार्थाची वाढते. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण हे झालेलं आहे एकजीव. त्यात टाकलं आहे रवा.
रवा त्या पदार्थांमध्ये छान परतू परतू घ्यायचा. आणि एवढे सगळे पदार्थ आणि रवा याची चव तर खूपच छान लागणार. तुम्ही करून बघा अशा प्रकारे, खूप सुंदर चव लागते. सगळे हे टाकले पदार्थ की एकदम टेस्टी लागतं. अशा प्रकारे तुम्ही जरूर नक्की घरी करून बघा. आणि त्यात टाकूया आपण हे गरम पाणी, म्हणजे रवा पटकन शिजला जातो आणि आपला वेळही वाचला जातो. अशा प्रकारे आपण पाणी टाकल्यानंतर हे सगळं परतू परतू घ्यायचं. जाड रवा असल्यामुळे त्याला पाणी जास्त लागतं. माझा हा जाड रवा होता. या प्रकारे आपला झालेला आहे रव्याचा उपमा तयार. त्यात कोथिंबीर टाकली आणि बघा किती सुंदर झाला आहे उपमा. तुम्हाला आवडतो का सगळ्यांना हा उपमा? तर अशा प्रकारे आवडत असेल तर अशा प्रकारे करून बघा, नक्कीच छान लागेल आणि आवडेल तुम्हाला. तुम्हाला उपमा आवडतो का ते नक्की कमेंट्स करा. Thank you.